रविकांत तुपकरांना मुंबईतील मरीन ड्राईव्हवर अटक. आंदोलनासाठी जात असताना पोलिसांनी घेतले ताब्यात. लवकरच राज्यव्यापी आंदोलन उभारणार तुपकर. शेतकरी कर्जमुक्ती, हक्काचा पीक विमा, सोयाबीन कापूस दरवाढ यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक आंदोलनाचा इशारा दिला होता. आज 23 ऑगस्टला या आंदोलनासाठी जात असताना मरीन ड्राईव्ह परिसरात पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. रविकांत तुपकरांना अटक जरी केली असली तरीही शेतकऱ्यांनी मात्र गिरगाव चौपाटीवर शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक करून आंदोलन केलेच. सध्या रविकांत तुपकरांनी आझाद मैदान पोलीस स्टेशन परिसरात ठेवले असून त्यांना किल्ला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. मला जरी पोलिसांनी अटक केली असली तरी शेतकऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही. काही दिवसात आपल्या हक्कासाठी संपूर्ण राज्यातील शेतकरी लवकरच रस्त्यावर उतरलेले दिसतील, मग मात्र ते सरकारला जड जाईल असा इशारा रविकांत तुपकरांनी दिला आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी 20 ऑगस्ट रोजी नागपूर येथे पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाचा इशारा दिला होता.
चला चला रे, चला चला चला.
माझ्याबद्दल रिस्पेक्ट असणं हा भाग वेगळा आहे, पण लोकांच्या घरात सोयाबीन नाही.
ठीक आहे, बरोबर आहे साहेब. तुम्ही तुमचे हेच मुद्दे आझाद मैदानात हे करून मांडा, आमचं काहीच म्हणणं नाही. हे सगळे मुद्दे मांडा, हेच आमच्यासोबत चाललं आहे. कृपया
नाही, येतो घेण्याबद्दल काही दुमत नाही मला, पण ठीक आहे.
चालेल.
पण एक तुम्हाला सांगतो साहेब की आज तुम्ही आता ठीक आहे आमचा आवाज दाबताय,
नाही, बरोबर नाही साहेब, असं तुम्हाला वाटतंय, असं अजिबात नाही,
पण आता सांगून येणार नाही, इशारा देऊन येणार नाही, एवढं तुम्हाला मी निश्चित सांगतो.
असं काहीच नाही.
पुढच्या वेळी सांगून येणार नाही.
असं काही नाही. नाही दाबत. त्यांचं त्यांना जाऊ दे.
ए पाणी दे.
दादा, फोन राहिलाय कोणाचा?